काल अध्यक्ष महोदय, आजचा नुकताच आलेला एक जी आर, त्यामुळे सभागृह सुरू असताना ही जी माहिती येते आहे याच्या संदर्भातला खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे. दुग्ध विकास विभागाची जवळपास साडेआठ हेक्टर जागा अध्यक्ष महोदय, ही जागा Adani च्या घशात घातली. अध्यक्ष महोदय, या जागेची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे. पंचवीस टक्के केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेकनरच्या कोण लागलाय? हा कोणाचा पोशिंदा आहे? हा कोणाला किती पैसे देतोय? तुम्हाला अध्यक्ष महोदय, आपण पाहतात, आपण वाचवा मुंबईला, सर्व मुंबई घशात घालताय, राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे. कोण वाचवेल या मुंबईला अध्यक्ष महोदय?
विरोधक रोज एक आरोप करतात आणि त्यांनी हे ठरवलंय रोज खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. फेक नरेटिव्हच्या भरोशावर लोकसभेमध्ये काही मतं मिळाल्यानंतर त्यांना फेक नरेटिव्हची सवय झाली आहे. मला तर असं वाटतं की आता घरी देखील कुटुंबाशी हे खरं बोलत नसतील, तिथेही हे खोटंच बोलत असतील.